देशात शाश्वत इलेक्ट्रॉनिक्स पूरक घटक कार्यक्षेत्र स्थापन करण्यासाठी मदत करण्यासाठी केंद्र सरकार एक नवीन योजना सुरू करणार आहे, अशी माहिती इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. वर्ल्ड लीडर फोरमला संबोधित करताना ते काल बोलत होते. भारतात वापरल्या जाणाऱ्या सर्व मोबाईल फोनपैकी 99 टक्क्यांहून अधिक फोन हे देशांतर्गत तयार केले जातात. यावर्षी ॲपल आपलं नवीनतम मॉडेल भारतात तयार करणार आहे, अशी माहिती त्यांनी सांगितलं. भारतातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनाचं मूल्य 2022-23पर्यंत 105 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढलं आहे. 2013-14मध्ये हे मूल्य 29 अब्ज डॉलर्स होतं, असं ते म्हणाले. जून 2024पासून सरकारनं तिसरा कार्यकाळ सुरू केल्यापासून सरकारनं 2 ट्रिलियन डॉलर्सच्या रेल्वे, रस्ते, विमानतळ आणि बंदर प्रकल्पांना मंजुरी दिली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण करण्याचा सरकारचा दृष्टिकोन आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं.